नमस्कार मित्रांनो, विषय लय भारी या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण bandhkam kamghar योजना नवीन नोंदणी आणि नूतनीकरण मोफत होणार याबद्दल व्हिडिओ करणार आहोत. तर महाराष्ट्र शासनाने एक GR आणलेला आहे, ते इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी व नूतनीकरण करण्यासाठी भरावयाची नोंदणी फी निःशुल्क करण्याबाबत. तर राज्यातील इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांची मंडळामार्फत नोंदणी व नूतनीकरण करण्यात येते. या मंडळाकडे जमा होणाऱ्या उपकराच्या निधीमधून मंडळामार्फत नोंदणीत सक्रिय बांधकाम कामगारांसाठी 19 विविध कल्याणकारी योजना राबवल्या जातात. सदर योजनेची शैक्षणिक सहाय्य, आर्थिक सहाय्य असे सन 2020 पासून बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभ वाटप ऑनलाईन पद्धतीने केले जाते. उपयुक्त तरतुदीनुसार यापूर्वी इमारत व बांधकाम क्षेत्रातील नोंदणी करण्यासाठी 25 रुपये शुल्क घेण्यात येत होता. तर त्यानंतर शासनाने हा निर्णय बदलून त्याची फी 1 रुपये केली. आता शासनाने दिनांक 6/3/2025 रोजीच्या बैठकीत ठराव पारित करून बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबद्दल निर्णय घेण्यात आलेला आहे. त्या अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम यांची फी 0 रुपये करण्यात आलेली आहे. तर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी व नूतनीकरण करण्यासाठी भरावयाची नोंदणी फी निःशुल्क करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. तरी हा निर्णय शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे. तर असे नमस्कार मित्रांनो, मला तुमच्या लाईक आणि सबस्क्राईबची खूप गरज आहे. तुम्ही चॅनल सबस्क्राईब केले तर मला असे नवनवीन व्हिडिओ करण्यास प्रोत्साहन मिळेल. जय महाराष्ट्र.